नमस्कार, सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते. आज आपण बघणार आहोत एक थोडासा कर्नाटकी पदार्थ, आक्की रोटी किंवा उब्बू रोटी. त्याच्यानंतर मराठवाडी आपण टोमॅटोचा ठेचा पाहणार आहोत आणि दाल तडका. तर चला मग आज आपण आपला संध्याकाळचा स्वयंपाक तयार करून घेऊया. चला, काय काय साहित्य लागतं ते मी दाखवते. ही आक्की रोटी किंवा उब्बू रोटी तांदूळाच्या पिठापासून तयार केली जाते. हे तांदूळाचं पीठ घेतलं आहे मी आणि आता आपण काय करूया, याच्यामध्ये हे 2 चमचे 2 कप मी तांदूळाचं पीठ घालते. हे पीठ मी जरा भरून घालते तुमच्यासमोर. हे 1 कप आणि हा दुसरा कप. तांदूळाचं पीठ मी घालून घेतलं आहे. आता हे आपण 2 कप तांदूळाचं पीठ घातलं आहे, तर आपण आता काय करायचं, या तव्यामध्ये 1 आणि 2 कप पाणी मी टाकलं. आता याच्या खाली मी गॅस लावून देते, पाणी उकळू देते. या पिठात आपण एक थोडासा खड्डा करणार आहोत आणि पाणी उकळल्याशिवाय आपण यात ते पाणी टाकणार नाही आहोत. तर आता हे झालं. आता यामध्ये आपण टाकणार आहोत तूप पाण्यात. हे 1 चमचा तूप मी टाकलंय आणि नंतर ज्यावेळेस आपल्याला मळायचं आहे त्यावेळेस त्या पिठाला मी 1 चमचा तूप लावणार आहे आणि हे थोडंसं मीठ. तर हे आता छानपैकी होऊन देत आणि हे उकळतं पाणी मग आपण याच्यामध्ये टाकूया. आपण टोमॅटोचा ठेचा लागलीच करायला घेणार आहोत. हे आपण टाकलं की मग हे पाणी यामध्ये टाकलं की याला आपण झाकून ठेवूया. पाण्याला थोडा वेळ हे मिक्स करून घेऊ पीठ पाण्यामध्ये आणि याला थोडा वेळ आपण झाकून ठेवू. तर आता पाणी उकळल्यानंतर टोमॅटो ठेच्यासाठी मला जे काही सामान लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे टोमॅटो आहेत, मी कांदा घेणार आहे, कोथिंबीर मी घेणार आहे आणि लसूण, हा लसूण आणि ही हिरवी मिरची कापलेली. ते सामान मी तुम्हाला दाखवणारच आहे काढून. तर आता हे उकळतं पाणी मी या पिठामध्ये आता टाकते.
आणि हे असं वरती पण याला पीठ टाकते आणि हे आपण आता झाकून ठेवून देऊ. त्याच्यावर झाकण बसत नाही आहे, दुसरं झाकण मी ठेवते आणि हे आता मी उचलून ठेवून देते बाजूला. अजून मी गॅस बंद केलेला नाही आहे. आता आपण करणार आहोत टोमॅटोच्या ठेच्याची तयारी. या ठेच्यासाठी आपल्याला लागणार आहे तेल. आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं नाही आहे, त्यामुळे हा आता आपण गॅस मोठा केलेला आहे. टोमॅटोमध्ये आपण जिरं घालून घेणार आहोत आधी आणि आपल्याला ठेचा करायचा आहे, त्यामुळे आपण ठेच्यामध्ये ही मिरची तिखट आहे, चांगलीच तिखट आहे, त्यामुळे ही तिखट मिरची मी यामध्ये भरपूर घालते, कारण मला ठेचा तिखट करायचा आहे. एकदम असा माइल्ड ठेचा, आपला नेहमीचा घरगुती माइल्ड ठेचा नाही करायचा. आणि हे जरा या मिरच्या चांगल्या लालसर करून घ्यायच्या. मिरच्यांचे आता थोडंसं थोडंसं डाग पडायला लागला. कोणी कोणी अख्ख्या मिरच्या घालतात तर त्या लवकर होतात, पण मला आणि हे तुकडे म्हणजे असे वाटून घ्यायचे किंवा ठेचून घ्यायचे. तर आता काय आहे की तसं मी काही करणार नाही आहे, मी सरळ मिक्सरमध्ये याला असं थोडंसं आबडधोबड होईस तो फिरवून घेणार आहे फक्त. आपल्याला तो ठेचा छानपैकी असा तिखट आंबट ठेचा भाकरीबरोबर किंवा त्या अक्की रोटीबरोबर खाता आला पाहिजे, हाच माझा उद्देश आहे, बाकी काही नाही. आता हे झालं ठेच्याचं काम. यामध्ये आता पडेल आपला लसूण. आता यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. परत याला आपण हलवून घेऊया. आणि आता यामध्ये आपण घालतो आहे मीठ, कारण टोमॅटो मग लवकर होऊन जाईल. आणि आता टोमॅटो थोडासा कोरडा, म्हणजे याला काही पाणी सुटत नाही आहे, मीठ घातल्यानंतर आपल्याला कळेल आता. आणि मी हा थोडा कांदा यामध्ये टाकते.
सॉरी, आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं नाही आहे एवढं लक्षात ठेवा, कारण हा टोमॅटोचा ठेचा आहे, अजिबात याच्यावर झाकण ठेवायचं नाही. कांदा मी मशीनमध्ये करून घेतलेला आहे. आता हे छान आता थोडासा मी पुन्हा गॅस मोठा केला आहे, हे होऊन दे. आणि याच्यामध्ये आपण आता ही कोथिंबीर चांगली अर्धी मूठ कोथिंबीर म्हणा किंवा त्याच्यापेक्षा थोडी कमी असेल ही, पण ही कोथिंबीर मी यामध्ये घालून घेतली. यात आपण बाकीचं काहीही टाकलेलं नाही आणि टाकायचं नाही, आपण फक्त जिरं आणि मीठ मसाल्याकरता हेच वापरलं. हा ठेचा मराठवाडी स्टाईल आहे आणि माझी आजी हा ठेचा पाट्यावर वाटून करत असे. हा फॅन्सी ठेचा नाही आहे, अगदी गावरान ठेचा आहे, त्यामुळे आणि याच्यावर झाकण ठेवतच नाही. आता यातलं हे पाणी आपलं संपत आलेलं आहे. आजीचं खडे मीठ असायचं याच्यामध्ये, माझ्याजवळ होतं पण मी आज विसरली. मी खडे मिठाच्या ऐवजी साधं मीठच टाकलं आहे. हे सगळंच आता काळसर लाल झालेलं आहे. ठेचा खायला अतिशय चविष्ट लागतो. ठेचा तयार झाला की त्यावर आपल्याला तेल टाकायचं, कच्चं तेल, बाकी याच्यामध्ये काही टाकत नाही. तुम्हाला जर तुम्ही शेंगदाणे किंवा हे काही टाकलं तर तो त्या दिवशीच ठेचा संपवून टाकायचा. आणि मी आज शेंगदाणे वगैरे काही टाकणार नाही आहे. हा ठेचा जो आहे हा मी असाच करणार आहे, म्हणजे हा माझा 2-3 दिवस फ्रीजमध्ये टिकेल. आणि जर तुम्हाला ताबडतोब खायचा असेल तर तुम्ही त्याच्यात शेंगदाणे टाकू शकता वाटताना, अर्थात तुम्ही याच्यावर वाटलं तर. आता माझं हे मी हे वेगळं काढून ठेवते, याला मी थंड होऊ देते. आता याच्यावरती मी हे पॅन ठेवते. पॅन मी याच्यासाठी ठेवलं की आपण करणार आहोत दाल तडका. आधी मी ही दाल शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे आत्ता आपल्याला वेगळं काही ते वरण बिरण शिजवायची भानगड करायची नाही आहे. दाल तडका आणि वरण शिजवताना मी त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं. हे मूग आणि मसुरीचं वरण आहे आणि आपल्याला हे वरण आता यामध्ये आपण काढून घेऊया थोडंसं. बाकीचं वरण मी ठेवून देते. या वरणात मी थोडंसं पाणी घालते.
मीठ आपण टाकलेलं आहे, मिठाची चव घेऊन पाहते, मीठ कमी आहे, थोडंसं मीठ मी टाकते. आपल्याला या वरणामध्ये मसाले वगैरे काहीही घालायचे नाही आहे. आता हे झालं, ह्याच्यामध्ये मी टाकते तूप. हा जो लसूण आहे इथे, हा थोडासा मला बारीक करायला पाहिजे होता, तर तो लसूण मी आता बारीक करून घेते. तुपामध्ये थोडंसं जिरं, हिंग एवढंच टाकायचं आहे. आता हे तूप तापलं आहे चांगलं, यामध्ये मी जिरं टाकलं आहे. आता मी गॅस बंद केला आणि गॅस बंद करून बारीक लसणाचे हे तुकडे याच्यामध्ये घालते. आता हे होऊ द्यायचं आणि हे जे आपलं लाल तिखट आहे हे वरणावर टाकायचं, हे त्या फोडणीत टाकायचं नाही. आणि आपण महत्त्वाचं इन्ग्रेडियंट विसरलो, ते म्हणजे हिंग. हा हिंग मी याच्यात टाकते. आता ही फोडणी आपल्याला वरणावर ओतून घ्यायची आहे. वरणावर ओतताना आपण तिखटावर ही फोडणी घालणार आहोत. हा तिखटावर आपण तडका दिलेला आहे. आता आपला हा तडका आपण सगळा पुसून घ्यायचा यातून. आपला दाल तडका आता आपला तयार झाला. जेव्हा तुम्ही वाढाल त्यावेळेस ही डाळ उकळून घ्यायची आणि बस याच्यावर थोडंसं सजवायसाठी कोथिंबीर घातली मी. ज्यावेळेस तुम्ही ही दाल खायला द्याल त्यावेळेस ही दाल उकळून द्यायची. तर आपला आता दाल तडका तयार झालेला आहे. याला मी वेगळं ठेवलं आहे. आता आपण वळूया आपल्या अक्की किंवा उब्बू रोटीकडे. तर हे आता तूप आणि पाणी मला हे बघू देत, हे माझ्या हाताला सहन होईल इतपत आहे. हे आता मी असं जरा मिक्स करून घेते. याच्यामध्ये अजून आपल्याला काही इन्ग्रेडियंट्स घालायचे आहेत, पण हे पाणी यात मिक्स करून घेते. बघा हे छान झालं आहे आता. आता यामध्ये थोडासा गाजर घालते. गाजर घालतातच अक्की रोटीमध्ये, तुम्हाला पाहिजे तर थोडं भाज्या तुम्ही घालू शकता, पण गाजर आणि कांदा हे दोन गोष्टी अक्की रोटीमध्ये घालतात, म्हणून आता हा थोडासा कांदा मी घालून घेते. मीठ आपण टाकलेलं आहे, तूप आपण टाकलं आहे. आपण आता याच्यामध्ये हिंग टाकणार आहोत थोडासा आणि ओवा.
आणि हळद. आता बघा, या मसाल्यापैकी मी काय काय वापरलेलं आहे. हे जिरं घेतलं होतं, मोहरी, हळद, हिंग, मीठ, मिरची, ओवा आणि लसूण. तर जी मोहरी मी उगीच घेतली, मोहरीचं काहीही काम नाही आहे. <coughs> आपण जेव्हा फोडणी दिली तेव्हा आपण जिऱ्याचा वापर केला. आता हे जे सगळं आहे हे मला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे याच्यात. आणि ही अशी मळली जाते गादीने. मळली की ती छान एकजीव होते. आता हे पूर्ण मी मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हा गोळा असा छान मळून तयार झाला. हा मळून घेतलाय मी. आता मी थोडंसं तूप याच्यावर टाकणार आहे आणि याला चोपडं आणखीन करून घेणार आहे. म्हणजे एक चमचा तूप पाण्यात टाकलं होतं आणि एक चमचा तूप आपण इथे टाकलेलं आहे. आता ही अक्की रोटी आपण थापून घेऊया. तव्याखाली मी गॅस लावून हा गॅस सिम करते, कारण मला तवा चांगला तापलेला हवा. एक थोडासा पोर्शन मी याचा काढून घेतलाय. हे असं थोडंसं करून घ्यायचं आणि हा जो भाग आहे उठावदार तो थोडा खाली टाकायचा. ही रोटी मग फिरते याच्यावरती. खूप मोठ्या मोठ्या मी करणार नाही आहे, मोठ्या पण करता येतात, त्याला वेळ लागतो थोडा. आपण आता आपल्या रेसिपीच्या हिशोबाने ही करणार आहोत.
फक्त थोडी पातळ करायची आहे. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर नंतर टाकली होती, तुम्हाला मी सांगितलं नाही, विसरले. तर मळायच्या आधी मी थोडी कोथिंबीर यामध्ये टाकली. थोडंसं पाणी या पोळीला लावून घेते, अक्की रोटीला पाणी लावून घेते. आता याच्या खालचा गॅस मोठा करते. आता ही या बाजूनी मात्र चांगली होऊ द्यायची, त्याच्याशिवाय याला पलटवायचं नाही. आता ही अक्की रोटी तव्यावर होते आहे, तोपर्यंत हा जो टोमॅटो ठेचा आहे हा मी <clears throat> मिक्सरमधनं दळून आणते आणि मग तुम्हाला दाखवते परत. रोटी अशी फिरते तव्यावर व्यवस्थित झाली आहे का बघून घेते. खालून खालून झाली असेल तर हिला आपण पलटवूया. नाही, व्हायची आहे अजून, खालून ती चांगली व्हायची आहे, त्यामुळे मी आता याला करत नाही आहे. हा ठेचा मात्र मी वाटून आणते. माझा ठेचा हा जो मी केलेला आहे टोमॅटो ठेचा, हा वाटून असा दिसतोय. तर हा आता मी या बोलमध्ये काढून घेते आणि आपण आता आपल्या रोटीकडे पाहूया. ही रोटी मी पलटवून देते. खालून ही रोटी छान झाली आहे. ही जास्त फुगणार नाही कारण आपण याच्यात ओवा आणि भाज्या पण टाकलेल्या आहेत, पण थंड झाली की ती छान नरम होते.
आता हा ठेचा मी काढून घेते. अक्की रोटीबरोबर हा ठेचा फार छान लागतो. मी हा गॅस बंद केला आहे. आता आपण इकडे येऊया. अक्की रोटी, हा ठेचा आणि हा दाल तडका. तर आपले संध्याकाळचं जेवण तयार झालेलं आहे. ही अक्की रोटी ही नरम होते व्यवस्थित, आता खूप गरम आहे. ह्या दाल तडका आणि हा टोमॅटोचा ठेचा. हा ठेचा <clears throat> मराठवाडी स्टाईल ठेचा आहे. दाल तडका आपण हिंदी लोकांचा घेतला तो आहे आणि अक्की रोटी ही कर्नाटकी आहे. म्हणजे कर्नाटक, मराठवाडा आणि UP किंवा MP side. MP side म्हटलं तरी चालेल, दाल तडका ही त्यांचीच रेसिपी आहे. तर हे MP side. तर तुम्हाला आजचा हा मेनू कसा वाटला ते मला कळवा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर भेजिए. बघा आज याच्यात हे सगळं डाएटच आहे.
तांदूळामध्ये आपण गरम पाणी टाकून त्याचं ग्लुटन तसंच हे करून टाकलं, त्याच्यामध्ये भाज्या टाकल्या, छान जेवण झालं. गरम गरम भाकरी जेवायला बसल्यानंतर ती गरम भाकरी पानात गेली की ते एकाच्या ऐवजी दोन भाकरी माणसं खातात. धन्यवाद, तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला.